गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
भगवद्गीता ज्ञानेश्वरीच्या आधारे सुरू असलेल्या ह्या प्रवचन मालिकेचे शीर्षक अध्यात्म-यात्रा असे आहे. अध्यात्म यात्रेचे आजचे हे 142वे प्रवचन पुष्प आहे. ह्या अध्यात्म यात्रेत सहभागी झालेले माझे सर्व सहप्रवासी साधक बंधू भगिनी, आपल्या प्रत्येकाच्या हृदयात सदैव उपस्थित व उपलब्ध असणाऱ्या भगवंतास, गुरुतत्वास साष्टांग नमस्कार. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा 15वा अध्याय पुरुषोत्तम योग याचे अध्ययन रूपी श्रवण करत आहोत. ही प्रवचन मालिका भगवान श्रीकृष्ण, प्रभू श्री राम, संत ज्ञानेश्वर माऊली व सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या आधाराने, आशीर्वादाने, कृपेने, इच्छेने व फक्त त्या सर्वांच्याच कर्तृत्वाने सुरू आहे. कालच्या 141व्या प्रवचन पुष्पात आपण संसार वृक्ष म्हणजे काय, संसार वृक्षाचे स्वरूप कसे असते याचे श्रवण केले. आजच्या 142व्या प्रवचन पुष्पात आपण मनुष्याला स्वस्वरूपाचा म्हणजेच जीवात्म्याचा विस्मर का होतो, कशामुळे मनुष्याला जीवात्म्याचे स्मरण राहत नाही याचे श्रवण करणार आहोत. दररोज प्रमाणे आजच्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला कोणता संदेश, कोणता विवेक विचार समोर ठेवणार आहेत हे देखील आपण ह्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी समजून घेणार आहोत.
कुरुक्षेत्राच्या अतिपवित्र व अमर युद्धभूमीवर गुरु श्रीकृष्ण व शिष्य अर्जुनाचा मधुर संवाद, सुख संवाद, अमर संवाद, अतिपवित्र संवाद सुरू आहे. गुरु श्रीकृष्ण शिष्य अर्जुनाला विविध विषयावर मार्गदर्शन करून अंतर्बाह्य स्थिर, शांत व प्रसन्न करून त्याने त्याचे कर्म सर्वोत्तम प्रकारे करावे ह्यासाठी प्रोत्साहित करत आहेत. शिष्य अर्जुन देखील आपल्या गुरूंच्या मार्गदर्शनाचे मनोभावे श्रवण करून हळूहळू टप्प्याटप्प्याने क्रमाक्रमाने आत्मज्ञानाच्या मंदिराची एक एक पायरी चढत चढत स्थिर, शांत व प्रसन्न होताना स्पष्ट जाणवत आहे. अर्जुनाची ही स्थिरता, शांतता, प्रसन्नता पाहून विवेकाचे महापर्वत असणारे गुरु श्रीकृष्ण प्रेमाचे, करुणेचे, दयेचे, आनंदाचे, समाधानाचे सर्वात खोल महासागर असणारे गुरु श्रीकृष्ण प्रसन्नतेचे, विनम्रतेचे सर्वोच्च दीपस्तंभ असणारे गुरु श्रीकृष्ण आत्मज्ञानाचे सदैव अजरामरपणे तळपत असणारे महातेजस्वी ज्ञान सूर्य गुरु श्रीकृष्ण अति आनंदी होतात, अति प्रसन्न होतात व अर्जुनाशी पुढे संवाद साधण्यास सुरुवात करतात. गुरु श्रीकृष्ण शिष्य अर्जुनाला म्हणतात, अर्जुना, आता थोड्याच वेळापूर्वी मी तुला संसार वृक्ष म्हणजे काय, संसार वृक्षाचे स्वरूप कसे असते याचे श्रवण घडवले. आता मी तुला मनुष्य स्वस्वरूपाला का विसरतो, जीवात्म्याला का विसरतो याचे श्रवण घडवणार आहे. ते देखील तू स्थिर व शांत चित्ताने समजून घे. अर्जुना, ह्या सृष्टीमध्ये चार प्रकारचे जीव आहेत, असंख्य प्रकारचे प्राणी आहेत, पण ते प्राणी चार प्रकारच्याच जीवामध्ये विभागले गेलेले आहेत. हे मी तुला याआधी समजून सांगितलेले आहे. हे सर्व प्राणी, हे सर्व सजीव या सृष्टीमध्ये असंख्य योनीत जन्म घेतात. या प्रत्येक सजीवामध्ये जीवात्मा असतो. तो जीवात्मा जन्मापासूनच नित्य, शुद्ध, पवित्र, बुद्ध आणि मुक्त असतो.
हा प्रत्येक जीव आणि त्यातील जीवात्मा या प्रकृतीशी ऐक्य पाहून या प्रकृतीशी नित्य संबंध ठेवत असतो, या प्रकृतीसोबत व्यवहार करत असतो. या सर्व सजीवामध्ये एक सजीव म्हणजे मनुष्य. या मनुष्याला 5 ज्ञानेंद्रिये, 5 कर्मेंद्रिये, मन, बुद्धी, चित्त, अंतःकरण आणि अहंकार असे सर्व दिलेले आहेत. या मनुष्यामध्ये, या जीवामध्ये एक जीवात्मा देखील आहे. त्या जीवात्म्याच्या आधारेच या मनुष्याच्या जीवनाचा संपूर्ण व्यवहार होत आहे. पण मनुष्य गैरसमज करून घेतो, त्या जीवात्म्याशी संबंध ठेवत नाही, त्या जीवात्म्याचा स्मरण ठेवत नाही. त्याला त्याचे ज्ञानेंद्रिये, कर्मेंद्रिये, मन, बुद्धी हेच सर्व काही आहेत असे वाटत असते. या सृष्टीतील प्रत्येक सजीव जीव ज्या ठिकाणी जन्मतो, काही काळ राहतो, त्याला आपण आयुष्य म्हणतो आणि त्यानंतर हे आयुष्य संपल्यानंतर जो जीव जातो त्याला आपण मृत्यू म्हणतो. जन्म, आयुष्य आणि मृत्यू, उत्पत्ती, स्थिती आणि लय या तीनही अवस्था ज्या ठिकाणी होतात त्याला आपण जीवलोक किंवा सामान्य भाषेमध्ये, सामान्य शब्दात संसार असे म्हणतो. मनुष्य ह्या जीवलोकामध्ये, या संसारामध्ये ज्या देहात तो राहतो आहे ते देह, कर्मेंद्रिये, ज्ञानेंद्रिये, मन या सर्वांच्या नादी लागतो आणि फक्त विषयांच्या भोगात रममाण होतो. ज्ञानेंद्रियांचे 5 विषय कोणते आहेत हे मी तुला याआधी समजून सांगितलेले आहे. त्याचप्रमाणे कर्मेंद्रियांचे 5 विषय, या सर्व विषय भोगात रममाण होतो, तात्पुरत्या सुखात रममाण होतो आणि ह्या एकमेव कारणामुळे ह्या मनुष्याच्या देहामध्ये असणाऱ्या जीवात्म्याचा त्या मनुष्याला विसर पडतो, मनुष्य विस्मरणात जातो आणि त्यामुळे ह्या तात्पुरत्या सुखात तो अडकतो आणि जास्तीत जास्त दुःखाचा अनुभव घेतो.
अर्जुना, मनुष्य तो जिवंत असताना, त्याचे आयुष्य सुरू असताना ज्या प्रकारचे कर्म करतो त्या कर्माच्या आधारे मृत्यूनंतर तो मनुष्य त्या योनीत जातो. सत्वगुणांच्या आधारे केलेले कर्म, त्यानंतर झालेला मृत्यू, तो मनुष्य चांगल्या कुळात वरच्या लोकात जन्म घेतो. रजोगुणाच्या आधारे केलेले कर्म म्हणजे फक्त विषय भोग, तो मनुष्य परत मनुष्य योनीतच येतो. आणि तमोगुणाच्या आधारे केलेले कर्म, तो मनुष्य खालच्या योनीत म्हणजे किडा, मुंगी, कीटक ह्या योनीत जन्माला जातो. अर्जुना, मनुष्य त्याच्या कर्माच्या आधारे शरीर धारण करतो. मनुष्याच्या देहामध्ये असणारा अहंकार त्याला विषय वासना करण्यात भाग पाडतात. मनुष्य जेव्हा देहत्याग करतो तेव्हा त्याने केलेल्या कर्माच्या आधारे तेच संस्कार घेऊन तो पुढील योनीत जातो. अर्जुना, अर्जुना, तू तुझे कर्म तुझ्या जीवात्म्याला कधीही न विसरता केलेले आहेस. तू प्रत्येक क्षणी माझे स्मरण ठेवलेले आहेस. त्याचप्रमाणे तुझ्या जीवात्म्याला विसरलेला देखील नाहीस. या कुरुक्षेत्राच्या रणांगणावर काही क्षणासाठी तू तुझ्या इंद्रियांमध्ये रममाण झाल्यामुळे तुला जीवात्म्याचा विसर पडला होता, पण तू हळूहळू त्यातून बाहेर पडताना स्पष्ट जाणवत आहेस. अर्जुना, तू तुझे कर्म, युद्ध कर्म, स्वकर्म, नियत कर्म हे जीवात्म्याचा विसर न पडता आणि माझे स्मरण ठेवून कर अर्जुना. तेव्हाच तू अंतर्बाह्य परत एकदा स्थिर, शांत, समाधानी, आनंद, प्रेमळ, करुणामयी, प्रसन्न, विनम्र, विवेकी, निरोगी आणि भौतिक दृष्ट्याही सुखसोयीयुक्त जीवन जगशील अर्जुना. अशा प्रकारचे मार्गदर्शन गुरु श्रीकृष्ण शिष्य अर्जुनाला, द्वापार युगातील अर्जुनाला करत आहेत. आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला गुरु श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली हाच संदेश, हाच विवेक विचार समोर ठेवत आहेत की जो मनुष्य त्याच्या जीवात्म्याचा विसर न पडता त्याचे प्रत्येक कर्म सर्वोत्तम प्रकारे करतो, भगवंताचे स्मरण ठेवतो, तो मनुष्य अंतर्बाह्य स्थिर, शांत, समाधानी, आनंदी, प्रेमळ, करुणामयी, विवेकी, विनम्र, प्रसन्न, निरोगी व भौतिक दृष्ट्याही सुखसोयीयुक्त जीवन जगू शकतो. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा 15वा अध्याय पुरुषोत्तम योग याचे अध्ययन रूपी श्रवण करत आहोत. उद्याच्या 143व्या प्रवचन पुष्पात आपण क्षर, अक्षर व परमात्मा याचा संबंध कशा प्रकारे आहे याचे श्रवण करणार आहोत. आपण सर्वांनी परत एकदा आज वाणी सेवा करण्याची संधी व सौभाग्य दिले त्याबद्दल आपला आजन्म ऋणी व कृतज्ञ राहील. आजची झालेली वाणी सेवा भगवान श्रीकृष्ण, प्रभू श्री राम, संत ज्ञानेश्वर माऊली व सर्व संतांच्या चरणी, सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या पवित्र पादुकावर व आई वडिलांच्या चरण कमलावर मनोभावे अर्पण करूया. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सद्गुरुनाथ महाराज की जय.